अक्षय तृतीयेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस आणि येणारे सर्व दिवस तुमच्यासाठी आणि तुमच्या सर्व कुटुंबासाठी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जाऊ देत ही स्वामींचरणी प्रार्थना. दोन छोट्याशा गोष्टी पण महत्त्वाच्या तुम्हाला सांगायच्या आहेत. पहिली गोष्ट ती म्हणजे आजही महाराष्ट्रातल्या अनेक गावांमध्ये ही एक प्रथा आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांचे आशीर्वाद घेण्यासाठी उपाय केले जातात, काही गोष्टी केल्या जातात. काय केलं जातं तर जो काही सकाळी स्वयंपाक बनतो त्यातला एक घास कावळ्याच्या नावाने बाहेर ठेवला जातो, त्यातला एक घास कुत्र्याला खाऊ घातला जातो, पक्ष्यांसाठी ठेवला जातो आणि गाईला जर समजा गोड घास आज भरवता आला तुम्हाला तर त्याचा खूप छान फायदा तुम्हाला बघायला मिळेल. अन्नदानाचं खूप महत्त्व आजच्या दिवशी सांगितलेलं आहे आणि इन जनरलच दानाचं महत्त्व खूप आहे. हीच ती दुसरी गोष्ट आहे की आज जसं आपण म्हणतो ना की जे आपण विकत घेऊ ते वाढत जाईल, खरी गोष्ट आहे, पण त्यासोबतच एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या गोष्टी आज तुम्ही दान करू शकाल त्याची देखील वाढ होईल. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.